निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, ड्रायफ्रूट्स किंवा ज्याला आपण सुकामेवा म्हणतो त्याच्यामधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे पिस्ता. तर ह्या पिस्त्याचे फायदे शरीराच्या कोणत्या कोणत्या भागासाठी चांगले होतात? पिस्ता हा सगळ्या तर अवयवासाठी फायदा देतोच, परंतु लैंगिक सुख किंवा ज्याला आपण म्हणतो की शरीर संबंध याच्यामध्ये नियमित पिस्ता खाल्ल्यानंतर कशा प्रकारे सुधारणा होते, काय त्याचं मेकॅनिझम आहे, कशा प्रकारे पिस्ता त्याला मदत करतो, कशा प्रकारे सहकार्य करतो आणि म्हणून हा नियमितपणानं घेणं किती आवश्यक आहे हे पण आज आपण पाहूया. तर याच्यामध्ये पहिल्यांदा पिस्त्यामुळं आपण आधी इतर अवयवांची माहिती पाहूया की डोळ्यासाठी पिस्ता हा कशासाठी महत्त्वाचा आहे, कारण पिस्तामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, तसंच व्हिटॅमिन ए पण असतं, जीवनसत्व हे डोळ्यासाठी लागत असतं. म्हणून पिस्ता जर नियमितपणानं खाल्ला तर तुमची दृष्टी चांगली राहायला मदत होते, तुम्हाला डोळ्याचे आजार मागं लागणार नाहीत, चष्म्याचे मोठे मोठे नंबर वाढणार नाहीत. म्हणून डोळ्यासाठी पिस्ता हा चांगला आहे नियमितपणानं खाल्लेला. त्यानंतर ब्रेन, मेंदू आणि जे मज्जासंस्था असते, जे स्पायनल कॉर्डमधून जे जाते, याच्यातून जे सगळे नर्व किंवा जे सप्लाय सगळ्या शरीराला होतो याचं कार्य चांगल्या प्रकारे चालण्याकरता, कारण याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड पण चांगल्या प्रकारे असतात, तर हे तिथं चांगल्या प्रकारे मदत करतं आणि याच्यामुळं मज्जासंस्था जी आहे ते तरतरीत राहते, सगळ्या संवेदना ज्या असतात त्या पण चांगल्या राहतात, बुद्धी चांगली चालायला मदत होते, तेज आणि शार्प बुद्धी बनायला यांना मदत होत असते. म्हणून बुद्धीसाठी म्हणजे जे आपण सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणतो त्याच्यासाठी, मेंदूसाठी आणि ह्या सगळ्या मज्जासंस्थांसाठी पिस्ता हा एकदम चांगला घटक आहे. तसंच पोटासाठी, पोट आणि आतडे आपण ज्याला म्हणतो याच्यासाठी काय की याच्यामध्ये फायबर्स खूप चांगल्या प्रकारचे असतात आणि हे वॉटर सॉल्युबल फायबर्स आहेत, म्हणजे मध्ये गेल्यानंतर पाणी शोषून घेऊन फुगणारे आणि याच्यामुळं पचन पण चांगलं होतं आणि हे फायबर्स असल्यामुळं पचन चांगलं होतं, तिथं जे एन्झाईम्स असतात त्यांचा पाझर, त्यांचा स्त्राव पण तिथं चांगल्या प्रकारे होतो, म्हणजे अन्नाचं पचन पण चांगल्या प्रकारे होतं, अन्न पुढं पुढं सरकण्याची प्रक्रिया पण चांगल्या प्रकारे होते आणि पोट गच्च राहणार नाही, गुब्ब राहणार नाही आणि पोट साफ व्हायला पण त्याच्यामुळे मदत होते. तसंच अन्न सतत पुढं सरकत राहिलं तर पित्ताचा पण त्रास होणार नाही, म्हणजे पोटाच्या तक्रारी पण कमी करण्यासाठी पिस्ता हा चांगल्या प्रकारे मदत करतो. तसंच आतड्यामध्ये जे चांगल्या बॅक्टेरिया असतात किंवा चांगले जंतू जे असतात आपल्या फायद्याचे, ज्याला आपण चांगले बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो, हे पण वाढण्याकरता पिस्त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच त्वचा आणि केस याच्याकरता कशामुळे फायदा होतो? कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं आणि ई व्हिटॅमिन हे त्वचेसाठी आणि केसासाठी खूप महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे. हे जीवनसत्व याच्यातून चांगले मिळत असल्यामुळं त्वचा पण तजेलदार राहायला, तकतकीत राहायला, टवटवीत राहायला मदत होते. सुरकुत्या जास्त पडणार नाही त्वचेवर. तसंच केस पण तुमचे दाट चांगले घनदाट राहायला पण त्यामुळे मदत होते. म्हणजे केसाचं पण आरोग्य, केस गळती जास्त होणार नाही, हे पण सगळं प्रकार चांगल्या प्रकारे सांभाळता येतं. म्हणून त्वचा आणि केसासाठी पण पिस्ता हा चांगला आहे. तसंच वजन कमी करण्याकरता पण पिस्ता मदत करतो. आता कशा प्रकारे हा मदत करतो? कारण पिस्ता हा रक्तातली साखर जास्त वाढू देत नाही आणि पिस्त्यामध्ये प्रोटीन जास्त असतात. हे दोन घटक आहेत. प्रोटीन हा चांगला घटक आहे, तो पिस्त्यामध्ये जास्त आहे, तर त्याच्यामुळे स्नायू वगैरे मजबूत होतील, शरीर दणकट व्हायला, मजबूत व्हायला, Stamina वाढायला पण त्याच्यामुळे मदत होईल. आणि साखर जास्त वाढू देत नाही, त्यामुळे काय, याचा ग्लायसेमिक इंडेक्स जो कमी आहे, त्यामुळे रक्तातली साखर जर जास्त वाढली नाही तर मग काय होतं की त्याचं रूपांतर, उरलेल्या साखरेचं रूपांतर जे चरबीमध्ये होत असतं ते चरबीमध्ये हे रूपांतर होणार नाही. म्हणजे जे काही थोडीशी साखर त्यातून किंवा जे ग्लुकोज येणार आहे, कार्बोहायड्रेट ज्याला आपण म्हणतो, तर ते लगेच वापरलं जाणार आहे आणि ते वापरलं गेल्यामुळे चरबी तिथं तयारच होणार नाही. आणि प्रोटीन्स असल्यामुळे प्रोटीन हे चांगल्या प्रकारे स्नायूंना मजबूत करण्याकरता, स्ट्रॉंग प्रकृतीला करण्याकरता मदत होती. म्हणून वजन कमी होतं, परंतु Stamina चांगल्या प्रकारे त्या व्यक्तीचा वाढायला मदत होते. तसंच हाडांसाठी, सांध्यांसाठी पण पिस्ता हा एकदम चांगला आहे, कारण याच्यामध्ये कॅल्शियम आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन डी पण आहे. म्हणजे काय होतं की हे दोन्ही जर मिळाले तर हाडं सगळे मजबूत व्हायला मदत होईल, हाडामध्ये कॅल्शियम चांगलं शोषलं जाईल व्हिटॅमिन डी असल्यामुळं, आणि सांधे जर मजबूत होऊ लागले तर सांधेदुखी पण मागं लागणार नाही. आणि स्नायू मजबूत होऊ लागले, हाडं मजबूत होऊ लागले, सांधे मजबूत होऊ लागले तर त्यामुळं संधिवाताचा त्रास त्या व्यक्तीला होणार नाही. असा फायदा पण या पिस्ता नियमित घेतल्याचा आहे. तसंच आता सगळ्यात महत्त्वाचा जो आपण विषय बोलणार होतो की जो फायदा हृदयासाठी आणि रक्तवाहिन्यांसाठी होतो. आता हृदयाचा फायदा काय, हृदय स्ट्रॉंग व्हायला तर मदत होणारच, परंतु हृदयाचं पंपिंगचं जे कार्य असतं, रक्तपुरवठा सगळ्या शरीराला करण्याचं, ते कार्य चांगल्या प्रकारे चालतं. रक्तवाहिन्याची लवचिकता चांगल्या प्रकारे वाढायला मदत होते. रक्तवाहिन्यांच्या आतून जे फॅट चिटकत असतं किंवा ज्या गाठी होण्याची शक्यता असते ती पण कमी होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे की पिस्त्यामध्ये जे घटक आहेत या घटकाचं रूपांतर पिस्ता खाल्ल्यानंतर त्याचं नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं. आणि या ज्या गोळ्या असतात, लोक जे उत्तेजना म्हणून घेतात, वियाग्रा असेल, सुहाग्रा असेल, याच्यामध्ये जो घटक असतो तो पण शेवटी नायट्रिक ऑक्साईडकडेच येत असतो, त्याचं रूपांतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये होतं. आणि हे Nitric Oxide जर पिस्तामधून आपल्याला नॅचरली मिळत असेल तर हे Nitric Oxide काय करत असतं की रक्तवाहिन्या आकुंचन होऊ देत नाही, त्या प्रसरण पावतात. म्हणजे रक्तवाहिन्या डायलेट होतात, थोड्याशा मोठ्या होतात आकारानं, आणि त्या त्या अवयवाचा रक्तपुरवठा वाढतो, चांगला प्रकारचा वाढतो. आणि कुठल्याही अवयवाचं काम असतं की जर रक्तपुरवठा त्या भागाला वाढला तर त्याचं कार्य चांगल्या प्रकारे होतं.
म्हणून कसं आहे की शरीर संबंधामध्ये सुद्धा हा रक्तपुरवठा वाढणं हे त्याचं प्रिन्सिपल आहे. म्हणून विकत्रीच्या गोळ्या आणून खाण्यापेक्षा, त्याचे साईड इफेक्ट भोगण्यापेक्षा, त्याचे दुष्परिणाम सहन करण्यापेक्षा, त्याचे इतके गंभीर काय दुष्परिणाम होतात ते टाळायचे असतील तर नियमितपणानं पिस्ता दररोज एक चार पाच सहा जास्तीत जास्त पिस्ता दररोजचे खाल्ले पाहिजेत. तर त्याच्यानं जे फायदे होतील, कारण हा जे Nitric Oxide आहे मधलं, तो त्याचा जो इफेक्ट दाखवणार आहे, त्याचा जे परिणाम दाखवणार आहे, त्याच्यामुळं तुमच्या Stamina वाढायला, तुमची लैंगिक क्षमता, तुमची शक्ती वाढायला त्यामुळं मदत होणार आहे. आणि म्हणून हृदयच नुसतं नाही, म्हणजे हृदयाचा धोका तर टळू शकतो, रक्तवाहिन्या पण तुमच्या चांगल्या राहू शकतात, रक्तपुरवठा सगळ्या अवयवांना चांगला होऊ शकतो. आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे जे काही आनंद आयुष्याचा घ्यायचा असतो ते घ्यायला पण पिस्ता चांगल्या प्रकारे मदत करतो. फक्त एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की चांगला आहे म्हणून कितीही खाल्ला असं नाही करायचं, कारण कुठल्याही याच्यामध्ये एक निसर्गाचा नियम असतो, तो इथे पण लागू पडतो की तुम्ही अति केलात तर तिथे माती होणार, अति तिथं माती होत असते. म्हणून आपण नेहमी सांगतो बघा, विविधता म्हणजे काय, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम करा. म्हणजे काय करा की तुम्ही हे थोडं ते थोडं ते थोडं, तर हे सगळं जे बदलून बदलून थोडं थोडं खायचं असतं. आहाराला हा नियम खूप लागू पाडला पाहिजे की तुम्ही थोडं थोडं भरपूर पदार्थ खा, पण थोडे थोडे खा. याच्यानं तुम्हाला जो फायदा मिळेल हा फायदा मिळण्याकरता पिस्ता हा थोड्याच प्रमाणामध्ये एक पाच सहा पिस्ता दररोजचे खाल्ले पाहिजेत, जास्त पिस्ता नाही खाल्ला पाहिजे. कारण कुठलेही ड्रायफ्रूट जे आहेत, जर तुम्ही जास्त प्रमाण करायला गेलात किंवा कुठलाही आहार आहे, कुठल्याही आहाराचं स्वरूप आहे, ते किती जरी शरीरासाठी चांगला असला तरी ते अति नाही केला पाहिजे. अति केल्यानंतर तिथं माती होणार हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं फायदे जे आहेत हे लक्षात घेऊन आपण नियमितपणानं दररोज एक पाच सहा पिस्ता खावेत असं मी आपणाला आग्रह करतो. तर हे सगळं सर्वजण मिळून हे सगळं पाळूया आणि याचे जे फायदे आहेत त्याचा उपभोग, त्याचा आनंद घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे की एक एक व्हिडिओ तयार करण्याकरता आम्हाला बरेच परिश्रम घ्यावा लागतो, आम्हाला बरेच मेहनत घ्यावी लागते. तर आपण त्याच्यावर लाईक केलं, कॉमेंट केलं तर आम्हाला कॉमेंटची मी प्रत्येकाची उत्तरं देतो. आणि सबस्क्राईब करायचं जे चॅनल असतं ते पण चॅनल सबस्क्राईब कर-, केलात तर आमचा उत्साह वाढतो, मग आम्हाला प्रोत्साहन मिळाल्यासारखं होतं. म्हणून हे लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते. सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.